नमस्कार. तर आज आपण बोलणार आहोत माझ्या एकांकिकेच्या पुस्तक प्रकाशनाच्या निर्मितीबद्दल. तर पुस्तक प्रकाशनाची निर्मिती कशी झाली? साधारण मी डोक्यात एक आराखडा आखून घेतला होता की या यावेळी हे हे करायचं, त्या त्यावेळी तसं तसं करायचं. पण काही कारणास्तव ते जुळून येत नव्हतं. मग ज्या 4 एकांकिका लिहिल्या होत्या त्याचं पुस्तक तर काढायचंय, प्रकाशनही करायचं, मग करायचं काय? मग सुरुवातीला ज्ञानमंगल प्रकाशनचे एक ओळखीचे प्रकाशक माझ्या परिचयाचे होते, त्यांना मी फोन केला. त्यांना म्हटलं की असं असं एक पुस्तक हवंय, त्याच्यासाठी ISBN number लागणार आहे. मग तो ISBN number त्यांनी मागवून घेतला. मध्यंतरीच्या काळात तो नंबर येईपर्यंत मी पुण्यात गेले होते, माझं एक काम होतं म्हणून. तर तिथेच त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी मला ISBN number दिला. तो ISBN number मी माझ्याकडे सेव्ह करून घेतला. मग त्यानंतर पुस्तकं छापायला भारती मुद्रणालय म्हणजे प्रेसमध्ये गेली. तर तिकडे ती पुस्तकं छापून 20 तारखेला माझ्या हातात आली. आता 20च तारीख का फेब्रुवारीची, तर त्या दिवशी माझ्या वडिलांचा 60वा वाढदिवस होता आणि मला त्यांना ते सरप्राईज द्यायचं होतं. ॲक्च्युली ही गोष्ट घरी कोणालाच माहिती नव्हती. हे सगळं सरप्राईज होतं माझ्या आईसाठी आणि माझ्या बाबांसाठी, आणि मला ते करायचं होतं. तर सुरुवातीला फक्त 10 प्रती काढल्या, कारण त्या कुणाला द्यायच्या असतील किंवा कुणाला हव्या असतील तर त्यासाठी एक प्रत बाबांच्या हस्ते उघडायचं ठरवलं होतं. त्या दिवशी वाढदिवसाच्या सगळ्या तयारी झाली, सगळा माहोल बनला आणि ज्यावेळी वाढदिवसाचं सगळं सेलिब्रेशन सुरू झालं त्यावेळेला बाबांच्या हस्ते त्या रॅपरमधनं माझं पुस्तक प्रकाशित झालं, ज्याचं नाव होतं टॉवेल आणि इतर एकांकिका. प्रकाशित म्हणजे घरगुती एक छोटंसं उद्घाटन आईबाबांच्या हस्ते. प्रकाशनाचं काय झालं किंवा ते कधी झालं याचा तपशील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देणार. तर ते साधारणतः त्या दिवशी 20 तारखेला जेव्हा पुस्तक दिलं त्यावेळेला तिथे असलेल्या बाबांच्या सगळ्या मित्रांची किंवा आईच्या सगळ्या मैत्रिणींची किंवा आमच्या नातेवाईकांची, आमच्या जवळच्या लोकांची, आप्तेष्टांची, माझ्या सगळ्या जवळच्या खास लोकांची प्रतिक्रिया बघितल्यानंतर मला खरंच ऊर अभिमानाने भरून आलं. ते पुस्तक बघितल्यानंतर आईबाबांनी ज्या पद्धतीने मला येऊन अगदी कडकडून मिठी मारली ती माझ्यासाठी जगातली अत्यंत महत्त्वाची पावती आणि आजपर्यंत मिळालेलं सगळ्यात मोठं बक्षीस होतं.
या पुस्तकासाठी जी अख्खी टीम राबली त्या टीमला माझ्याकडून खरंच सॅल्यूट आहे, कारण हे सगळं काम करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागलेत हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. खरं तर आजोबांचा वारसा पुढे चालवायचा म्हणून पुस्तक लिहायचं ठरवलं. आयुष्यातलं पहिलंच पुस्तक आहे 4 एकांकिकांचं. आता कुठल्या कुठल्या एकांकिका आहे त्याची नावं मी सांगते तुम्हाला. टॉवेल, आघात, मदर इंडिया आणि न्याय अशा 4 एकांकिका आहेत. तर त्या तुम्ही वाचा, तुम्हाला आवडल्या तर मला कळवा. पुस्तक कुठेही अवेलेबल होईल, एक थोड्या दिवसात ते अख्ख्या महाराष्ट्रभर येणार आहे. तर तुम्ही ते घेऊन वाचून काही सजेशन्स असतील तर मला सांगू शकता. पण हा अनुभव, ही प्रोसेस किंवा याच्यासाठी घेतलेले कष्ट खरंच माझ्यासाठी अविस्मरणीय होते, अद्वितीय होते, अमूल्य होते. कारण या प्रकाशनाच्या किंवा या पुस्तकाच्या एका छोट्याशा उद्घाटनाने जर मला एवढं बरं वाटलं असेल, जर माझा आत्मविश्वास इतका वाढला असेल, तर या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याच्या दिवशी ज्या प्रकारे सगळ्या दिग्गज लोकांनी याचं प्रकाशन केलं, त्यानंतर तर माझा आत्मविश्वास किंवा माझा सेल्फ कॉन्फिडन्स, माझा इतरांवरचा विश्वास आणि लिखाणावरचा विश्वास किती वाढला हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर साधारण असा एक आराखडा होता. पण खरंच सगळ्या टीमचे मनापासून आभार. अगदी 20 तारखेला मला पुस्तकाच्या 10 का होईना पण प्रती हातात सुपूर्त केल्याबद्दल. त्यामुळे मला एक वेगळा आनंद मिळाला. आपली एक छानशी अपेक्षा पूर्ण होऊ शकते हे आतून कुठून तरी समाधान मिळालं. आणि असं म्हणतात की माणूस समाधानी असेल तर तो कायम विजयीच होतो, तो कायम समाधानीच असतो जर तो त्याचं आवडीचं काम करत असेल तर. मी ॲक्च्युली स्वतःचा मोठेपणा मिरवत नाहीये, पण मला सांगायचा उद्देश हा आहे की मी प्रयत्न करून आयुष्यात पहिल्यांदा आजोबांचा वारसा पुढे चालवायचा म्हणून 4 एकांकिका असलेलं एक छोटंसं पुस्तक लिहिलं. तर त्याच्यात काही सजेशन्स असतील, त्याच्यात काही तुम्हाला सल्ले द्यायचे असतील किंवा काही सुचवायचं असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क साधू शकता. आणि ते पुस्तक वाचून तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आणि हा माझा छोटासा प्रयत्न तुमच्यापर्यंत किती येऊन पोहोचलाय आणि तुम्हाला किती अपील झाला हेही कळवा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत माझ्या प्रकाशन सोहळ्याच्या एका छोट्याशा झलकेसाठी. ओके, तोपर्यंत टॉवेल आणि इतर एकांकिका हे पुस्तक नक्की वाचा आणि मला प्रतिक्रिया कळवा. नमस्कार.